नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर फायनली मी रेडी झालेले आहे आणि आम्ही चाललेलो आहोत जेवण करण्यासाठी आणि बीचवर जाण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता हा साहेब उठलेला नाही आहे अजून, तर त्याची वाट बघत बसलो आहे. हा का त्याची झोप चाललेली. व्हिडिओ बघत राहा. आता रील्स फोटो वगैरे काढणार आहे बीचवर, तुम्हाला बीच दाखवते. आता सध्या आम्ही मागसामध्ये आहेत, मागसाच्या बीचला जाणार आहेत आणि उद्या जाणार आहोत आम्ही गणपतीपुळे. बघू शकता. चला तर संपत बोलूला उचलून घ्या ना.
हाय गुरु.
हाय, आता आम्ही आलेलो आहोत जेवण करण्यासाठी.
आफ्रिकेमध्ये आलोय म्हणता.
<laughs> आफ्रिकेमध्ये नाही, आम्ही आलेलो आहोत गोवामध्ये, मागसामध्ये आलेलो आहोत. आता आम्ही करणार आहोत जेवण. बघा ना किती वाजलेत, एक वाजलाय, पण असं वाटतं तीन चार वाजले, एवढं ऊन आहे गोव्याला. आधीच काळी आहे मी, त्यात इतकी काळी होईल आता. तुम्हाला रेस्टॉरंट दाखवतो.
हे आहे हॉटेल. तर इथे आम्ही आता जेवण करणार आहोत. तर मला चिकन थाळी खाऊ वाटली होती, तर म्हणलं आता चिकन थाळी वगैरे घ्यावा. आणि इथे पाहू शकतात गोलून मी कसे मस्त शायनिंग मारत मारत आम्ही चाललेलो आहोत. खूप भूक लागली होती आणि फायनली आम्ही आता हॉटेलमध्ये जातोय जेवण करण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बीच वगैरे दिसणार आहे आणि फुल फुल एन्जॉय ब्लॉग असणार आहे. तर तिथं फोटो वगैरे काढले मी आणि मेनू कार्ड वगैरे बघत बघत आपलं जेवण काय ऑर्डर करावं तो विचारात, पण म्हणलं चिकन राईस थाळी खावी. हे गोलूचं बघा, ही दुसरी आईस्क्रीम असं आधी चोक हा चोकोबार घेतला, त्याच्यानंतर त्याने एक आईस्क्रीम घेतली आणि एक थम्सअपची बॉटल. आणि हे असं प्रकारे मेनू कार्ड आहे. त्यातलं काही घंटा काही कळाना, पण मनाने सांगितलं की हे द्या म्हणून ते आलेलं आहे. आणि इथं बघा आमच्या साहेबाची फुल मज्जा चालू आहे. बियर, किंगफिशर, काय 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 घेतलं आहे. गोव्यामध्ये आल्यानंतर फुल ड्रिंक चालू आहे. आणि या ठिकाणी राईस आणि चिकन हंडी आणि चिकन ग्रेव्ही मसाला हे एवढं घेतलेलं आहे. आणि मला माझे काय ड्रिंक वगैरे नाही आहे. माझं हे बघा इकडं पाहू शकतात ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे मी पिण्यासाठी. आपल्याला काही सवय वगैरे नाही बाबा तसली घाणेरडी. तर असं बघा मी माझे ड्रिंक पिते, म्हणजे ऑरेंज सरबत आहे, ऑरेंज ज्यूस आहे. आणि इकडं संपतचं बघा फुल हे चालू आहे. आता मी ती बॉटल वगैरे संपतची घेऊन तर शायनिंग मारताना दिसेलच तुम्हाला पुढे. आणि गोलूचं बघा आईस्क्रीमचं एक कोण तिथं पडलं तर दुसरं घेते. हे आपलं नाही बाबा, हा विषय यांचा आहे, हे सांगते मी, आपला हा विषय <laughs> दिसते ना. तर असं अशा प्रकारे रोटी वगैरे तुम्हाला दाखवतेच, तुम्ही पण या जेवण करायला.
आणि अशा प्रकारे जेवण आहे, कांदा लिंबू वगैरे तर आहेच, राईस वगैरे आहे. आणि अशा प्रकारे आम्ही बसलेलो आहोत खाण्यासाठी. तर गोलू तर ह्यातलं काहीच खात नाही, थोडासा पांढरा भात खाल्ला त्यांनी, बाकी काहीच नाही. त्याला तर उलटाच होत होते, त्यामुळे तो काही खात नव्हता. तर संप त्याला म्हणतो पितो का पितो का, तर वासानेच नको म्हणत होता. आणि अशा प्रकारे आता जेवण वगैरे संपून आता आम्ही जाणार आहोत बीचवर निघण्यासाठी.
चला आता जेवण झालेलं आहे आपलं, आपण जाणार आहोत बीचवर. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आहोत केरीम बीचवर आणि तिथेच एक आजोबा देवस्थान मंदिर आहे, खूप छान आहे. पण मी जरा नॉनव्हेज खाल्लेलं आहे त्याच्यामुळे मी काय आतमध्ये जाणार नाही, पण तुम्हाला बाहेरून एक मंदिर दाखवते, खूप छान आहे. खूप छान जागृत देवस्थान आहे हे, खूप छान मंदिर आहे, पाहू शकतात, खूप मस्त आहे.
मंदिरमध्ये नाही जाता आलं, चिकन वगैरे खाल्लं होतं त्यामुळे. चला आता तुम्हाला मी बीच दाखवते. तर या बीचवर आल्यानंतर इथे खूप म्हणजे खूप एन्जॉय केलेला आहे. आणि हे पाहू शकतात गर्दी आहे पलीकडच्या साईडनी. आणि ते गोलू मी संपत आम्ही संपतनी तर बॅग बॅग कशी घेतली आहे कंटाळा आल्यासारखी, तेवढी एक बॅगसुद्धा घेता येईना, ती बॅग पण अशी चव घातल्यावर घेतली. आणि असं चला गोलू म्हणते माझ्या पायातले चप्पल काढा, मला चालता येईना. त्याला सांगते की पोळण पोळण वगैरे, तर त्याच्यामुळे तो काय ऐकतच नाही आहे. त्याची चप्पल वगैरेच काढा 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 चाललो आहे. तर त्याची चप्पल वगैरे काढली. नंतर त्याला म्हणलं आता ह्याचे पाय भाजू द्यावं आणि मग ह्याला कळन चप्पल काढलं काय होतं ते. आणि पाहू शकतात आता आम्ही चाललेलो आहोत बीचवर. तर बघा त्याचे नखरे चालू असतात गोलूचे, काही ना काही काही ना काही नकले नखरे असतात. आणि एवढं ऊन आहे, तेवढ्या उन्हामध्ये फिरायला आलोत उन्हातानात. तर असो कधीतरी फिरणं पण गरजेचं आहे. घरात बसू बसू कंटाळा येत होता. आणि हा याची मस्ती तर कुठं थांबतच नसते. त्याला मी म्हटलं मम्मीकडे येतो का पप्पाकडं, सगळं मम्मीकडं करून घेतो आणि पप्पाकडं जातो, पण नाहीच नाहीच आहे ना तो माझ्याकडं, संपतकडंच गेला. आणि अशा प्रकारे आता आम्ही चाललो आहोत. व्हिडिओ हा पण शेवटपर्यंत बघा. हा गोव्यातला पहिला दिवसच आहे. येताना तुम्हाला दाखवलं मी ब्लॉग म्हणजे टाकलेला आहे यूट्यूबला, तो पण बघा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ते बघा लोकांचे पायांचे ठसे वगैरे, भरपूर लोक रोज येत जात असतात, त्याच्यामुळे त्यांच्या पायाचे ठसे वगैरे आहेत. आणि यांचं बघा कोलांट्या उड्या कशा चालू आहेत. तर गोलू पण तिकडं येईना, तो तो पण एकदम रुसून रुसून फुगू फुगूच हे झाला गोलू.
तर मी पण पाणी वगैरे बघून फुल त्या पाण्यामध्ये उड्या मारण्यासाठी पळालेले आहे. आणि पुढे हा समुद्राला लाट वगैरे आली की ती पूर्ण अशी आतमध्ये खेचून घेते, त्याच्यामुळे जरा सावधच आहे, लांबून लांबूनच आपली खेळते पाण्यात, लहान मुलांसारखी उड्या मारते. छान वाटतं असं खेळल्यानंतरच चक्कर वगैरे येते, दुखणं येतं. चला इथे पण पाहू शकतात लाटा वगैरे छान आहेत, मोठमोठे दगड आहेत. आपलं निवांत बसून रील्स वगैरे काढण्याचं काम चालू आहे, फोटो वगैरे काढण्याचं काम चालू आहे. आणि तुम्ही फोटो पाहिलेच असतील इंस्टाग्रामवर. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि फोटो कसे आलेत कमेंट करून सांगा. तर गोलू इकडं माती खेळतोय, माती फेकू फेकू मारतोय, वाळू फुल लोळत होता त्या वाळूमध्ये. घ्यायची कशी मज्जा चालू आहे, फुल एन्जॉय केलाय गोलूने, मी, संपतने. तर अशा प्रकारे यांची मस्ती काही थांबत नव्हती. इथे मी मस्त एक दिल वगैरे काढलाय, त्याच्यात दोन येस काढलेले आहेत. असं प्रत्येकजण करतच असतं बीचवर वगैरे गेल्यानंतर. आणि अशा प्रकारे आता इकडे दगडच दगड बघायला भेटतील तुम्हाला. <laughs> आणि इथं आता आतमध्ये एक हे पाहण्यासाठी चालू, तिकडं पण खूप मोठं असं धब म्हणजे असं समुद्र आहे, तिथं आतमध्ये चाललो होतो आम्ही पाहण्यासाठी. चप्पल वगैरे तर काढले त्यांनी, तर चालताच नसतं आलं, एवढे दगड वगैरे आहेत तिथे. आणि चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत बघत राहा. ज्यांनी कोणी हा बीच पाहिला नसेल त्यांनी बघा व्हिडिओमध्ये. तर मग अशा प्रकारे इथे रील्स वगैरे फोटो वगैरे पण काढलेत. आणि हा बीच कोणी कोणी बघितला कमेंट करा. मी तर पाणी बघितलं की ते पाण्यात उड्या मारायचं कुठं चान्स सोडलेला नाही आहे, मी उड्या मारतेच. आणि उद्याचा पण ब्लॉग बघा तुम्ही, उद्या गणपतीपुळेचा ब्लॉग येणार आहे. एवढं मेहनत करून एडिटिंग वगैरे चाललेले, एवढं दमले हिंडू हिंडू फिरू फिरू तरी पण चाललेलं आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. तर पाहू शकतात किती सुंदर अशा लाटा येत आहेत आणि निवांत बसून तिथं. मग त्याच्यानंतर आम्ही गोव्याचे टी शर्ट वगैरे घालून व्हिडिओ पण काढलेत. एक आपला नगरमधून शूट केला होता आणि गोव्यामध्ये करायचा होता, ते शूटसाठी टी शर्ट वगैरे घातलेले आहेत. गोव्याचे नवीनच आलेले आहेत, नाही तर I love Goa असं असतं, तर हे नवीनच टी शर्ट होते ते घातलेत. आणि त्याच्यानंतर आम्ही बघा तिघंजणं किती पाण्यामध्ये उड्या मारतोय. गोलूसोबत आम्ही पण लहान झालोयत, खेळतोय पाण्यात वगैरे. आणि अशा प्रकारे रील्स वगैरे पण काढल्यात. आणि ते बघा आता परत गोलू माती खेळायला हे झालंय, माती खेळण्यासाठी ते म्हणजे सॉरी वाळू खेळायला, असे वाळू भरून आणायची म्हणते. आणि आम्ही तिघं कसे वाटतोय कमेंट करून सांगा, मी कशी दिसते सांगा.
केरीम बीचवर खरंच खूप मज्जा आलेली आहे, खूप छान वाटतंय. आम्ही बघा कसे सेम सेम कपडे घातलेत, गोलूनी, मी, संपतनी. गोलू बघ रे इकडं, हे नवीन टी शर्ट आलेले आहेत गोव्याचे, हत्ती.
चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. Next blog उद्यापासून, उद्याचा दुसरा नवीन ब्लॉग बघा गणपतीपुळेंचा. Bye bye.
रूमवर आल्यानंतर मग जेवण वगैरे ऑर्डर केलं. आपलं पॉपलेट फ्राय, कोळंबी, कोळंबीचं कालवण, राईस, चपाती, अजून काय काय आहे त्याच्यामध्ये दिसलंच तुम्हाला. या चला जेवण वगैरे करायला. इथं गोलू आपला जेवण वगैरे करून फोन बघत बसलेला आहे आणि मी पण जेवण करायला बसलेलं आहे. फोटो एडिटिंग करत करत बसले होते आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेलेला आहे. पहिला दिवस संपलेला आहे गोव्यामधला. उद्याचा ब्लॉग बघा. उद्या आम्ही गणपतीपुळेला जाणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.